सरकारनं सातत्यानं टॅक्सी चालकांच्या समस्या सोडवल्या आहेत तसंच टॅक्सी चालकांचा सध्याचा विरोध राजकीय हेतून प्रेरीत असल्याचं यावेळी मुख्यमंत्री म्हणाले सगळे आमदार एक एग्री झाला अग्रिगेटर येऊचे आणि त्याच्या उपरात बरेचशे इश्यू इन्क्ल्युडिंग द मिटर म्हणजे हो काढचो आणि त्यांना अॅप बेस्ड इफ दे आर कमिंग ऑन द अग्रिगेटर त्यांना एप बेस्ड दिवचो जेणेकरून त्यांना एव्हरी टायम रिन्युअला एक कितें तरी पांच हजार रुपया चार हजार रुपया भरचें पडटा तें भरचें पडचें ना मागीर आमच्या वेट्स एंड मेजर्स हाज्या खातीरूय कितें तरी तिनशी चारशीं रुपया भरचे पडटा तेंय भरचें पडचेंना बट ऑल दो वॉन्ट्स टू कम ऑन द एग्रीगेटर आनी आमी तेंकां एप बेस्ड एग्रीगेटर दिवपा खातीर तयारूय ते जाल्यार तेंच्यांनी जर आयलें तेंच्यांनी जाय जाल्यार जा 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 आमी तेंकां खंयच्या गोवा म्हणजे सरकारान काडल्या तेजेरूय येया म्हणना गोवा वॅज नाच ना सरकारान जो कां तेंच्यानी आपलो करचो म्हणजे आमी इवन दो स्टँड नोटिफिकेशन करचें हाजेरूय बी आमी तयार आसा थंयसर गेल्ले कालचे एम एल एजेरु तयार झाले हे आंदोलन पॉलिटिकली मोटिवेटेड आसा कोण तरी त्यांच्या फाटल्यान असा खातीर पॉलिटिकली मोटिवेट करून मुद्दामून जे तेजे वयल्यान कळटा हो कंप्लिटली पॉलिटिकली मोटिवेटेड असा पर्टिक्युलरली मुख्यमंत्र्याक टार्गेट करून ज्या पद्धतीत कळपा खातीर तुमकांय खबर असं तुम्ही उलल्या उपरांत क्लिअर कट कळता मुख्यमंत्र्यांचे स्पेसिफिक उलय म्हणून सांगल्या उपरांत ते पूर्णतः पॉलिटिकली मोटिवेटेड असा मोपा टॅक्सीवाल्यांचे जो आंदोलनाचो विषय इट इज व्हेरी सिंपल असं दिसता त्यांचे विषय हावे टाइम टू टाइम सोडयल्या त्यांचा आमदार आमचं प्रवीण आणि परत जीत हे दोन्ही जण माझ्याकडे उलयल्या दोगूय जाण थंयसर गेल्ले आणि ते दोन्ही त्यांच्यांनी ब्ल्यू कॅब टॅक्सी थंस मागली जी पेडणेकरांखात लेंड हुजरा खात्री ब्ल्यू कॅब टॅक्सी दिली त्यांनी एक वेगळा स्टेड दिवप त्यांना स्टेडू दिला माझा दिसत न कळत त्यांच्यानी जी वाढिल्ली फीज त्यांचे डिमांड असले तिथे सांगता की ऐयशी रुपया वेळात दोनशे रुपया कर ती ऑलरेडी अयशी रुपया परत अयशी रुपया केली त्यांच्यानी जी वाढिल्ली ती त्यांच्यानी सांगा टाइम स्ॉट पाच मिनटां पार्किंग स्पेसीत दहा मिनटं राहू शकत ती ऑलरेडी दहा मिनटाय दिली आता ते किद्याक आंदोलन करताय हे मला खबर ना त्यांचं जो डिमांड असला डिमांड ऑलरेडी फुलफिल झाला त्याच्या व्यतिरिक्त कोणतरी भायल्यान सगळे पॉलिटिकली येतात आणि कोणतरी थर उल असतात ज्यांचा काही संबंधही ना मोपाशी आमका म्हणणं आहे की मोपा टॅक्सी पेडण्याकरांनीच चलावपे मत तेच असा ती पेडण्याकारांनीच चलोवच्यो चलाव त्यांस जावचो ते मोठे जावचे ही आमची इच्छा असा त्या खात त्यांना जे लोक भडकतात जे टॅक्सी ना पॉलिटिकली मोटिवेटेड थोडे जणांना थंयसर आमदार बीन जाऊ सपनाय पडतात थोडे जण भायरसून त्यांना फीड करतात त्यांचे गोड फादर थोडे बसल्यात बस आणि ते उलयतात आमका काय चिंता ना नोच्या टुरिझमची चिंता असा आता टी टीटीईजीन प्रेस कॉन्फरन्स घेतली या विषयाचे कारण आमका जर सस्टेनेबल टुरिझमचा विचार जाय कारण हा महिनिंग म्हाका खबर आहात मायनिंग बंद कसे झाले आणि दोन हजार बारा पासून चोवीस परत मायनिंग रिस्टार्ट जर कितले त्रास झाले ते हे हा जाणां थंयसरूय बी मायनिंग बंद पडचे म्हणून भायल्यान ज्यो शक्ती ववरुरतालो आजूही वावुरतात ओके थोडे तर थंय तर ते देशा भायल्यान आणि भायल्यानी असतात ओके हांगा ह्यो पॉलिटिकली मोटिवेटेड असा सगळ्यो त्या खातीर अशा लोकांक त्यांच्यानी आंदोलनाक बळी पडचे न्ही आणि पेडणेकर जो आहात शांत स्वभावचा तो उग्र भाषा उलयना थंय वचून जे उग्र भाषा उलयतात कोण आणि कित्याक उलयता त्यांना कितें फव झाला ते म्हाका खबर असा ती पेडणेकरांनी त्यांच्या नादाक लागचे न्ही म्हाका दिसता पेडणेकरांचे सगळे डिमांड त्यांना जे जा जाय ती न तिखे करपाची करेन डिमांड जे वर्थ आसा आणि ट्युरिजम रिलेटेड असा त्यांनी जे ट्युरिजम फ्लरीश करत पळ नी ते फुलफिल तयारी असा तेतूंत कोणीच ना ना माझ्या बरोबर ट्रान्सपोर्ट मिनिस्टरूय बसला हांगासर म्हणून हांवें सांगले आम्ही त्याचे डिस्कशन केलां आणि पेडणेकरांचे सगळ्या टीमा त्यांच्यानी उलोपा खात्री मुख्यमंत्र्याबरोबर येऊपाक जा त्यांच्यानी उलोपा खात्री कोण जे पेडणेकर जे नुन टॅक्सी कार आहात पहिले आमदारात घेऊन त्यांच्यानी हंगासर येऊचे त्यांच्या टीमाना मी सोडयता देव बरे करू